Once more! Once more! Once more!
तर नमस्कार भावांनो, तर स्वागत आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, तर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचे आणि बेल घंटी ऑलवर टाकून द्यायची आहे. तर आपल्याला लव स्टेटसवरती व्हिडिओ बनवायचा आहे. तर आपल्याला तर अलर्ट आपलं सॉरी कॅपकट आणि अलर्ट मोशनचे ॲप्लिकेशनचे दोन्ही ॲप्लिकेशनची गरज आहे. तर आपल्याला पहिल्यांदा कॅपकट ओपन करून घ्यायचे. कॅपकट ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती जायचं आहे. प्लसवरती आल्यानंतर तुम्हाला जे व्हिडिओ दिलेला आहे ते व्हिडिओ तुम्हाला एंटर करून ॲड करून घ्यायचे आहे. ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्हाला सॉन्ग दिलेलं आहे तर तुम्हाला सॉन्ग बी देतो मी, टेन्शन घेऊ नका. ते सॉन्ग बी दिलेलं आहे तुम्हाला, हा सॉन्ग. तर हा सॉन्ग दिल्याबद्दल तुम्हाला काय करायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचे. एक्स्ट्रा पार्ट म्हणजे कट करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेवढे बीट आहे ना म्हणजे तुम्हाला दिलेलं आहे असे अशा प्रकारे तुम्हाला कट करून घ्यायचे. असे कट करून घ्यायचे भावांनो. कट करून घेतल्यानंतर तुम्हाला ना तर सॉरी भावांनो, सगळं कट करून घ्या. तर मी कट करून घेतो. तर भावांनो, कट करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, तर ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे राईट साईडला जे कोपऱ्याला आहे ना ते क्लिक करायचे, दाबायचे. दाबून घेतल्यानंतर थोडं इथं पण लोड घेईल. इथं लोड घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावांनो, जे तुम्हाला इथं जे जेवढे प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला म्हणजे जे तुमच्या म्हणजे हिशोबाने लावून घ्या. तर माझं नेटवर्क चालना गेलं आहे नेट बरोबर, तर माझं लोड खात नाही. तर तुमच्यापाशी कसं असेल ना तरी घ्या तुमच्या बघा ती 1 2 3 4, सॉरी मी पहिला प्रोजेक्ट लावून घेतो. अशा प्रकारे झाल्यानंतर दुसरं प्रोजेक्टमध्ये यायचे. दुसरं म्हणजे आल्यानंतर तुम्हाला दुसरा म्हणजे तुम्हाला सव्वा सव्वा झाल्यानंतर 1 2 3 4 5 6 सव्वा लावून घेतल्यानंतर तुम्हाला दुसऱ्यामध्ये यायचे, अजून इथं यायचे तिसऱ्या पार्टमध्ये. तिसऱ्या पार्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला तर दुसऱ्या पार्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला पहिल्या म्हणजे ह्याच्या यायचे पुढे यायचे. पुढे आल्यानंतर तुम्हाला काय करायचे, जो हा लावून टाकायचे. म्हणजे हा झाल्यानंतर दुसरा जो घ्यायचे तुम्हाला. दुसरा जो घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेवढे तुमच्या हिशोबाने लावून घ्यायचे इथं अशा प्रकारे असं लावून घ्या पटपट. असं लावून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे पहिले पडले पैसे इथे अशा प्रकारे लावून घ्यायचे. ते तिसरा पण लावून घ्यायचे आणि चौथा बी लावून टाकायचे आणि आणि सहावा बी लावून टाकायचे. सहावा लावून घेतल्यानंतर तुम्हाला आणि ते घ्यायचे. इथं आल्यानंतर तुम्हाला आणि तुम्हाला म्हणजे आज एक तुम्हाला देतो, म्हणजे एवढं पण लावून घ्या. हे पण हे लावून घेतलं तर अजून दुसऱ्यांदा दुसरं घ्यायचे तुम्हाला. आणि हा का आणि हे लावून घ्या. सॉरी म्हणून तर हा लावून घ्या, दोन बॅक यायचे. तर एवढं झाल्यानंतर आपला व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका, बेल घंटीवर दाबून टाका आणि आपण भेटूया पुढल्या पार्टमध्ये.